लग्नाचा फोटो आहे हा. आम्हाला जो फोटोग्राफर होता त्यानेच गिफ्ट केला आहे मला आणि सोनलला. पण छान फोटो काढला होता.
काय झोपत नाही आहे, बिचाना करतोय. <laughs> बिचाना करतोयस ना? झोपलास? उठ. असा नवरा. डोळ्याचे ते केस.
तर गाईस, आजचा ब्लॉग पण संध्याकाळपासून रात्रीपासून स्टार्ट होतोय आणि मी ब्लॉग स्टार्ट नव्हता केला सकाळी, काहीच ब्लॉग नव्हता स्टार्ट केला आणि आत्ता स्टार्ट करतो डायरेक्ट. आणि बघा सोनल इथे उभी आहे, कचरा मारायचा आता इथे झाडू मारायचे आहे कारण की आता झोपायची तयारी करतोय. आणि सकाळपासून काय तुम्हाला सारखं सारखं तेच तेच दाखवू, मला पण का बोर होतं तुम्हाला दाखवायला की मी आज ऑफिसला गेलो आणि रोजच ऑफिसला जातो मी, त्यामुळे तुम्हाला काय दाखवणार, त्यामुळे वेगळं काय दाखवू नाही शकत. आणि हे बघा इथे सोनल साफसफाई करते आता रात्री.
अरे हे झालं ना.
तर गाईज, आमच्या इथे घराच्या बाहेर ना रोडवर सगळं कन्स्ट्रक्शनचं काम चाललं आहे, त्यामुळे ना खूप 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 धूळ उडते, एवढी धूळ उडते ना की सारखं सारखं. आता पण बघा मी इथे वरती आलो आहे, कालच मी कचरा मारला, लादी पुसली होती आणि आज सगळे पायाला माती लागते, एकदम धूळ धूळ लागते, त्यामुळे बट पुसायला तर पाहिजे. आता पुसून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. गरमी भरपूर होते, गरमी पण व्हायला लागली आहे, बट ठीक आहे, साफसफाई तर करायला तर पाहिजे. तर सोनल तर लागले तो पण मी जाऊन झाडू घेऊन येतो थोडं साफ करायला. झाडू घेऊन साफसफाई कचरा मारूया.
लग्नाचा फोटो दाखवलास काय?
हा बघा, हा आमच्या लग्नाचा फोटो आहे. हा आम्हाला जो फोटोग्राफर होता त्यानेच गिफ्ट केला आहे मला आणि सोनलला. छान फोटो काढला होता त्याने तो, आणि मस्त फोटो आहे हा बघा. हा फोटो आहे तो, छान फोटो होता आणि मला खूप आवडला फोटो. सोनलला पण खूप आवडला. काय का सोनल, छान फोटो होता ना?
हो छान.
हा बघा आमच्या लग्नाचा फोटो. आमच्या लग्नाचा अल्बम नाही कारण की आम्ही अल्बम नाही बनवला, आम्ही फक्त हेच बनवलं आहे, पेनड्राईव्हमध्येच फोटो घेतले सगळे. ऑलमोस्ट सगळे फोटो आमचे पेनड्राईव्हमध्येच आहेत. फक्त हां म्हणजे पेनड्राईव्हमध्येच आहे आणि हा एकच फोटो आमचा असा फ्रेममध्ये आहे, त्याने तो गिफ्ट दिला त्यामुळे तसा आहे.
ते त्याने आपल्याला गिफ्ट दिलं ना, त्यामुळे.
असं. तर गाईस तेच आता साफसफाई करून घेऊया, मग थोडा AC लावूया 5-10 मिनटानंतर. जरा कचरा वगैरे मारतो, लादी वगैरे पुसायला लागेल कारण की खूप कचरा आहे, धूळ आहे. हे बघा इथे ना दिसणार नाही पण धूळ तर आहे खूप सारी. हे बघा हे बघा गाईस, हे बघा, हे बघ किती धूळ आहे बघा, हे बघा, हे बघा, धूळ तर खूप आहे, खूप जास्त धूळ आहे. तर ती साफसफाई तर करून घेतो, थोडी कचरा वगैरे मारतो आणि फडका मारून घेतो, आणखी जर धूळ साफ नाही केली ना तर खूप प्रॉब्लेम होतो मग. हाय का.
तुला होतो प्रॉब्लेम, तुला शिंका चालू होतात ना,
काय मला काय प्रॉब्लेम होतो? मला कुठे आता शिंका आहे का एवढं पुसतेस तू?
डस्ट डस्ट में होतं ना तू,
नाही, मला आता नाही होत, आता कमी झालं माझं.
तुझं गोळ्या चालू आहेत ना म्हणून.
कमी झालं. तर गाईस हे बघा, होय कपडे घडी घालते.
काय धुतलेले कपडे घरी काढताय, ठेवते जागेवर.
हा ठेव ठेव ना बाबा.
मग ठेवा नको.
तर ऑफिसमधून आल्यानंतर हे सगळे काम पण असतात तुम्हाला. तर गाईस आता कंटाळा आलाय कचरा मारायला, पण मारायला तर पाहिजे. हां काय ऐकू?
कधी कंटाळा येत नाही, सगळं काम करायला कधी कंटाळा येतो.
अरे पण ऑफिसमधून काम आल्यानंतर काढायला कंटाळा येतो. कसे काय तुम्ही बायका करता मला तेच नाही करत.
कसं करत म्हणजे काय करणार, तसंच ठेवणार घाण सगळं, करावंच लागतं.
ना करावंच लागतं ते तर आहे.
जा बाहेर जा, जा फोन ठेव.
तर चला गाईस, मी कचरा मारून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. कचरा आणि थोडं लादी पुसून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला.
खाली पुसायला ती बालडी घेऊ ना परत व्यवस्थित, खाली बालडी ती घेऊन व्यवस्थित, त्याच्याने साफ करायला पाहिजे.
कुठली? हां हां.
बघा कसा पोरगा काम करतोय. अरे अरे बसू का मी? माझा पण घसा दुखायला लागला, घसा दुखतोय माझा पण. झाडू त्यांनीच मारले, लादी पण तोच पुसतोय आता. पूर्ण आतमधून आणि बाहेरून झाडू मारली. बोल काहीतरी, काय आता काय बोलणार नाही.
काय बोलू, दम लागलाय.
दम लागला, थांब मी करते मग, जाऊ दे. एवढं केलं मी बस आहे.
चेहऱ्यावर दिसत नाही तुझा. हा
मला जरा कॅमेरा सांग ना कसा पकडायचा तो.
हाताने पकड ना मला का.
आहे पण कसा अँगल कसं मला थोडी माहिती आहे.
हा आता बरोबर आहे.
बघा काय झोपत नाही आहे, बिचाना करतोय.
Good night.
<laughs> बिचाना करतोयस ना, झोपलास? उठ. चादर टाकतोय बघा कसं टाकतोय. गरम झालं त्याला, गरम होतंय आता. बघा AC पण लावली आहे, दिसत असेल आता. उठतोय बघा कसं.
बिछाना तोच घालतो रोज. किती गुणी नवरा आहे माझा.
हो हो, शिव्या घालतो आता.
जरा खाली खेच की वरती जर डोळे असणार आहे, डोकं असणार तर वरती जरा. अम्मा असं नाही, अरे चादर खाली घे.
हां,
हे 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 आहे ना, हे ते हे लागतं ना, म्हणजे गरम होणार ना ह्याच्यात.
मग ते मग लागतं काय? गरम काय एवढूशा
या ह्याच्यात गरम नाही होत कॉटनमध्ये.
पोर्शनला गरम होता.
माझा पाय तिथपर्यंत पोचतो ना, मी आता हायटेड झाली.
एवढी हायटेड झाली?
हो,
कसले हायटेड झाले तू?
हाईट झाली म्हणजे हाईट वाढली.
कुठल्या कुठल्या प्रकारची हायटेड झाली मला असं सांग.
मग कसं मारतोय बघा बायकोला. दमला आता तो, चिडचिड चिडचिड करेल. बघा बघा, काम केलं की लगेच त्याला ढेकर येतो, त्याला काम करावंच लागतं. मी झोपला आता तो,
हाय,
झोपला
झोपला लागा.
झोपला तो.
काय झोपला?
हा ना.
हां, काय झोपला?
<laughs> हां, झोपलास ना, झोपलास तू आता, झोपून जा
काय झोपला? झोपतो
जरा.
गाईच.
राईस राईस
मग काय मला बोलायला देत नाही होई.
Rice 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 करतो.
सर गाईज, एसीची हवा खाली. हा, एसीची हवा मस्त येते बघ. हा हा, केस सगळे ओले झाले.
जरा तेल लावतोस का मला?
काय रोज रोज नाराज होते का? हां,
तारीफ के तुमने ज़्यादा ही सिरियस लेते हो.
क्या तारीफ किया?
बोली ना, माझा नवरा एवढं काम करतो असल्या डोंबलाचं.
डोमलाचं झालं बघितलं, खाला शिव्या खाल्ला.
मग जरा <laughs> सॉरी, जरा डोक्याला मॅनेज करून जरा व्यवस्थित झोपेल ना मी.
हा झोप मग. मारते मला पोटावर.
नवऱ्याने जरा सेवा केली तर जरा पुण्य भेटतं तुला, आशीर्वाद देईल मी तुला,
हां, कोणाला पुण्य? आशीर्वाद देते.
आशीर्वाद.
हां, आशीर्वाद देते ही मला. गाईस काय आशीर्वाद देत नाही, येडा बनवते मला फक्त, बस, दुसरं काय नाही. येडा हे आहे ना, येडे बनवायचे धंदे त्यांचे, मला येडं बनवते. गाईस खूप गरम होतं यार, खूप म्हणजे खूप जास्त गरम होतं.
आता काही एसी समोसा बनवणारच.
मग काय करू, गरम होतं जास्त. तुला गरम होत नाही, तू काय केलं नाही आता म्हणून बोलते मला.
भांडी एवढी कोणी घासली पूर्ण टब भरून?
हां हो ऐक.
मग एवढं टब भरून भांडी घासली.
हो.
ये तुम्हारी चादर, ये हमारी चादर. पाय पण चेपायचे,
माझी चेप, माझे पाय चेप.
नवऱ्याचे पाय चेपते मी.
चलो
काय लागलं तुला?
काय माहित काय लागलं.
सकाळी मोठं.
अशी बायको सगळ्यांना मिळो.
नाही, आज काम केलं माझ्या नवऱ्याने, अजून पण करेल. तेल लावशील ना, म्हणून मालिश करते.
हो हो, हां, म्हणून माझे पाय होते. हे सगळे मस्के मारायचे का धंदे आहेत गाईज. तुमची पण बायको, तुमची पण वाईफ असेल तर अशी मस्का मारते का तुम्हाला?
मला पण
कमेंट्समध्ये सांगा मला.
जरा केसरीचं जरा तेल लावशील की नाही?
हो लावतो ना. नको एवढं नको करू, बस. अरे बस झालं. कॅमेरासमोर ॲक्टिंग करून दाखव नको मला. <laughs>
नाही रे, माझ्या नवऱ्याची किती सेवा करते.
हो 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 हो, चल का चला, रोज तर शिव्या घालत असते मला.
दे पाय दे, पाय दे. बघा बघा किती बायकांना सेवा करून घेतोय.
सेवा बिवा काय नाही, सेवा बिवा काय नाही, हे फक्त फक्त तेल लावून घ्यायचं आहे म्हणून ते सगळं माझे माले हे मस्का मस्का पालिश चालले सगळे.
कोण अशी बायको भेटेल का? अशी कोणी बायको भेटेल का? काय ना तेल बिल लावून घ्यायचं. नाही रे, माझा नवरा किती गुणी आहे.
हो गुणी गुणी सगळं बनवायचं आहे.
माझा पाय पण ते, माझा पाय ते.
काहीतरी पाहिजे असेल, त्याशिवाय दुसरं काय नाही. मस्का पालिश तेल लावून पाहिजे म्हणून.
नाही रे बाबा, काय ना मला पाहिजे रे.
मग
मी
मग गाईस हे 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 ना एक नंबरची नौटंकी, हे सगळ्यांना नटसत
निस्वार्थ निस्वार्थ मी पाया चेपते निस्वार्थ.
गाय पायाचे तर गाय पण चिपशील मला.
इकडे ते येत का तिथे कुठे जाऊ मी पाय थांबायला?
तर गाईस हे बघा, ही नौटंकी बघायला चालली. चल सोड द्या, राहू दे.
ना किती काम करतो सकाळपासून, त्याला किती काम असतं बाबा.
हो हो हो,
एवढ्याशा पायाला किती त्रास त्या.
नौटंकी बघ कशी ऍक्टिंग करते बघ.
काय अरे मग नाही रे, किती काम करतो सकाळपासून, इकडून जा तिकडे जा, सगळं काम करतो माझा नवरा.
वाह क्या ऍक्टिंग आहे. हो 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 हो
सकाळी मला डब्याला मदत करतो,
हम्म.
सकाळी लवकर उठतो, बिलकुल फोनला हात लावत नाही.
हो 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 हो,
एवढा कोणी मला कोणाला भेटेल ना, कोणाला भेटेल, कोणाला भेटणार एवढा नाही.
नौटंकी बघा किती नौटंकी करणार. बस झालं, बस बस, चल जा आता.
बस
तर काही तिची नौटंकी अशी चालू राहणार आहे रात्रभर. तेल डोक्याला लावा म्हणून सगळे नाटकं चालू तिची. तेल लावून देतो हिला आणि मग झोपायला जातो.
बस बाय बस.
दुसरा काहीच तेल लावून देतो हिला, मग भेटूया तुम्हाला व्हिडिओ एंड तेव्हा. मग मी व्हिडिओ एंड करेन जेव्हा तेल लावून होईल तेव्हा. चला गाईस.
बरोबर आहे का? व्यवस्थित मालिश कर रे.
काय?
करतो गाईज, हे बघा कामाला लावले मला मालिश करण्याच्या ह्याच्यात.
मग जरा इथे पण
काय तुझा काय मालिशवाला आहे का मी?
कर ना गं.
हां,
कर ना.
1000 रुपये का?
बायको पण 1000 रुपये घेणार आहे. पाय दाबले ना तुझे एवढे.
पाय दाबले की तेल टाकायला पाय दाबले. मी नाही सांगितलं तुला दाबायला, तुझे तूच दाबले. काय गाईज, फोन नीट पकड,
कैसा पकड़ेगा भाई इसको?
ऐसा पकडने का भाई, मैं भाई है.
अरे तो क्या करें, हमको समझता नहीं है फोन कैसा पकड़े और किसको कहाँ देखा है, कैसा कैसा बा.
<laughs> क्या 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 बोल रहे, क्या बोलना क्या चाह रहे तू? ये <laughs> तिला पिढायचं लय मजा येते मला.
बघा, ते लावायला सांगतो मी
जरा कॅमेराचा अँगल तुझ्या चेहऱ्याकडे ठेव.
असा
हा असं ठेव. हा
इज्जतमध्ये त्याचे पाय बी चेपले व्यवस्थित आणि माझे केस बघ कशी करतो बघा, राग काढतो सगळं माझं.
मी नाही तर सांगितलं चेपायला. गाईज मी सांगितलं होते का तिला चेपायला?
असा नवरा. डोळ्याचे ते केस. बोल काहीतरी गाईजला, गाईजला.
मी काय बोलू गाईज?
माझा हात दुखायला. ए हो, पहिला मालिश कर ना यार, व्यवस्थित नाही गेलं.
थांब जरा, ते एकदम हे झालंय ना. गाईज हे बघा, हे चंपू बघा तेल लावून. तर गाईज आजचा आजचा व्लॉग इथपर्यंतच. तर आता व्लॉग मी एंड करतो. एसीचं मी चालू केलेला आहे आता आणि बरं बरं वाटतंय थोडा वेळ. आणि खूप गरम होत होतं, खूप हे होत होतं. आता व्लॉग मी एंड करतो. तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला आवडला, आज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
एक कमेंट्स आली आहे,
आणि हां, तू काय बोलते?
एक कमेंट्स आली आहे, मला असं वाचायचं मन करतंय, म्हणजे आत्ता आले.
काय? हां बोल ना.
व्हिडिओ छान बनवला आहे, पण शेवटच्या जबाबदारीच्या त्या दोन ओळीने मन भरून गेले.
हां कुठली मग, कुठल्या दोन ओळी
I don't know, मला बघावं लागणार त्याच्या ह्याच्यात जाऊन.
ओके ठीक आहे. तर चला गाईज, आजचा ब्लॉग एंड करतो. उद्या भेटूया 10:30 वाजता व्हिडिओ बघा. तर चला.
आणि आपण म्हणून कोणतरी कमेंट्स.